Hello everyone, welcome back to my channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर मंडळी, नुकतंच मकर संक्रांत होऊन गेली आहे आणि तुम्ही माझा मकर संक्रांतीचा ब्लॉग तर पाहिलाच असेल. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्याकडे हिंदू धर्मात हळदी कुंकवाचं वाण आणि हळदी कुंकू ठेवण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे. ही प्रथा नाही म्हटलं तरी आर्य पद्धतीपासून म्हणजे आर्य काळापासून चालत आली आहे. असं म्हणतात हळदी कुंकाचं वाण या काळामध्ये देणं आणि हळदी कुंकू आयोजित करणं किंवा समारंभ हळदी कुंकवाचा करणं हे खूप सुवासिनीच्या दृष्टीने उत्तम मानलं जातं. दरवर्षीप्रमाणे मी याही वर्षी हळदी कुंकू आयोजित केला आहे. दरवर्षी माझ्या घरी हळदी कुंकू असतं. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून प्रत्येक मैत्रिणीला एक विरंगुळा मिळावा म्हणून मी हळदी कुंकू काहीतरी वेगळ्या पद्धतीने साजरं करण्याचा प्रयत्न करते. गेल्या वर्षी जर तुम्ही बघितली असेल, माझ्या ब्लॅक थीमला भरघोस प्रतिसाद देऊन माझ्या मैत्रिणींनी गेल्या वर्षीचं हळदी कुंकूसुद्धा छान असं साजरं केलं होतं. यावर्षी ही मैत्रिणींना काहीतरी वेगळं आणि काहीतरी नाविन्यपूर्ण एक थीम द्यावी असं माझ्या मनात आलं, तेवढाच एक विरंगुळा. याही वर्षी मी एक आगळी वेगळी थीम त्यांच्यासाठी घेऊन आली आहे. ती थीम काय आहे, कशी आहे, पुढे काय काय गमती जमती आम्ही करणार आहोत हे तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की पहा. ब्लॉग शेवटपर्यंत पहा बरं का. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जे बेल आयकन आहे ते तर नक्कीच प्रेस करा, म्हणजे याच्यापुढे मी जे काही नवीन व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर गेल्या वर्षी माझं हळदी कुंकू काय होतं, गेल्या वर्षीची काय थीम होती हे जर पाहायचं असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. तर मंडळी, यावर्षी काय थीम आहे हे मी तुम्हाला याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ ॲड करून सांगेन. मी त्यांना वेगळ्या पद्धतीने निमंत्रण दिलं आहे, ते व्हिडिओच्या मार्फत निमंत्रण दिलं आणि ते काय आहे हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी इथे व्हिडिओ ॲड करते आणि तुम्ही पहा आणि तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता वाजले आहेत आठ, मैत्रिणींना आमंत्रण दिलं होतं साडेसात पावणे आठचं. आता बघूयात किती वाजता येत आहेत सगळ्या. तोपर्यंत मी अशी रेडी होऊन तयार आहे, सगळ्या गेमची वगैरे तयारी केली आहे, इथे सगळं सामान रेडी करून ठेवलं आहे. सो बघूयात कसा होतं आजचा ब्लॉग आणि कसं होतं माझं हळदी कुंकू. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? I hope तुम्ही सगळ्या खूप मस्त मजेत असाल. नुकतीच मकर संक्रांत होऊन गेली आहे, तरीही तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत येणाऱ्या या कालावधीत आपण हळदी कुंकू ठेवलं जातं, सवाष्णींचं हळदी कुंकू ठेवलं जातं. सो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्याकडे हळदी कुंकू आहे. गेल्या वर्षी हळदी कुंकाला जी मी ब्लॅक थीम दिली होती, म्हणजे सगळ्या सवाष्णींनी ब्लॅक कलरची साडी घालून यायचं होतं आणि मस्त सजून नटून थटून यायचं होतं, त्या थीमला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलात आणि माझ्या विनंती खातीर तुम्ही सगळ्या खूप सुंदर सुंदर लक्ष्मीच्या रूपात माझ्या घरी आलात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी अशीच काहीशी थीम तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तेवढाच एक विरंगुळा. रोजच्या धकाधकीच्या जीवनात माझ्या मैत्रिणींसाठी एक विरंगुळा असावा ही छोटीशी माझी इच्छा. मग यावर्षी काय थीम असणार बरं माझ्या हळदी कुंकाला, तर सांगते, लक्षपूर्वक ऐका बरं. या वर्षीची थीम असणार आहे मॅचिंग माझी मैत्रीण ग. हो, बरोबर ऐकलं, मॅचिंग माझी मैत्रीण ग. सिंपल आहे. तुम्ही येताना तुमच्यासोबत आणखीन एका मैत्रिणीला आणायचं आहे जिच्यासोबत तुम्ही मॅचिंग करून यायचं आहे. म्हणजेच जर तिनेही गुलाबी रंगाची साडी घातली तर तुम्हीही गुलाबी रंगाची साडी घालायची आहे. ती ज्या रंगाची साडी घालेल, ड्रेस घालेल, पण सहसा साडीमध्ये यावं अशी माझी विनंती. ती ज्या रंगाची साडी घालेल तशीच तुम्ही साडी घालून या. ती जसा मेकअप करेल तसाच तुम्ही मेकअप करा. आणि जमल्यास तर हेअरस्टाईल वगैरे किंवा आणखीन काही वस्त्र किंवा आणखीन काही दागिने तुम्हाला परिधान करायचे असतील ते करा. पण अट मात्र एवढीच की तुम्ही दोघींनी मॅचिंग करून यायचं आहे. आणि हो, इतकंच नाही बरं का, माझ्या येणाऱ्या सगळ्या मैत्रिणींना तर मी संक्रांतीचं वाण देणारच आहे, पण ज्या मैत्रिणी मॅचिंग करून येणार त्यांच्यासाठी गेम असणार आहे. गेम असा की ज्या मैत्रिणी व्यवस्थित मॅचिंग करून येणार त्यांची नावं मी एका कागदात लिहून घेणार आणि हळदी कुंकू झाल्यावरती आपण एक लकी ड्रॉ करणार आहोत. आणि लकी ड्रॉमध्ये ज्या मैत्रिणी विजेत्या होणार त्यांना मिळणार आहे माझ्याकडून एक खास भेट. सो मग तुम्ही सगळ्यांनी या, आपल्यासोबत आपल्या मैत्रिणीला आणा. तुमची कोण ताई असेल, आई असेल, सासू असेल, बहीण असेल किंवा आपल्या सोसायटीतल्या ज्या सगळ्या काही मैत्रिणी आहेत ज्यांना मी हळदी कुंकाला बोलवते त्यांच्याचपैकी कुणीही एक असेल. मग तुम्ही ठरवून मॅचिंग करून मस्तपैकी नटून थटून या आणि कागदावरती दोघी मैत्रिणींची नावं लिहा. सो येणाऱ्या मैत्रिणींमध्ये मी तीन जोड्या अशा काढणार आहे ज्या मस्त सुंदर अशा मॅचिंग मॅचिंग आणि अटीनुसार तयार होऊन येतील. आणि त्या तिन्ही विजेत्यांना लकी ड्रॉमध्ये तीन विजेता काढणार आहे, म्हणजे तीन जोड्या काढणार आहे. तीन जोड्या म्हणजे सहा जणी, सहा जणींना माझ्याकडनं मिळणार आहे एक छोटीशी खास भेट. सो या थीमनुसार तुम्ही नक्की तयार होऊन यायचा प्रयत्न करा. भेटूयात मग हळदी कुंकाच्या दिवशी. बाय. तर मंडळी, ही आहे माझ्या हळदी कुंकवाची तयारी. इथे माझे वाण आहेत, हे डब्बे आहेत जे ओव्हनमध्ये यूज करू शकतो आपण. इथे खाऊचं सगळं सामान, इथे फुलं, तिळगुळ आणि हळदी कुंकू. आणि याच्यात काहीतरी स्पेशल सरप्राईज आहे जे तुम्ही व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं की मी सहा लकी विजेत्यांना काहीतरी गिफ्ट देणार आहे, ते मी इथे रेडी करून ठेवलं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय गमती जमती करणार आहे. वा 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 वा, या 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 या, आले का? आले का सगळे मॅचिंग मॅचिंग करून? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अरे वा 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 वा, किती वाजता आलेत बघा. आमंत्रण दिलंय कितीचं आणि आलेत किती.
हमको मालूम है तू आठ बजे बुला के तू साढ़े आठ बजे शुरू करेगी.
अरे तुम लोग आएंगे तब शुरू करूंगी ना. बसा बसा, ये ये ये. अरे वा, किती सुंदर, किती छान, वाव. बाई टफ होणार आहे ग बाई, कोणाला नंबर द्यायचा. <laughs> तर रिया इथे मला हेल्प करते आहे. रियाचं असं म्हणणं होतं की आई, तुझ्या हळदी कुंकाला ज्या आंटीज येतील त्यांना सगळ्यांना मी माझ्या हाताने स्नॅक्स देणार. सो रिया देखील मला माझ्या हळदी कुंकामध्ये मदत करते आहे. हे घे. आता सगळ्यांना पेन दे आणि पेनवरती जी जोडीने आले, आता सगळ्यांनी काय करायचंय, जे जोडीने आलेत ना त्या जोडीचं नाव लिहायचं.
बरं जरा वेग
हां घे.
आमचं आमचंच लिहायचंय.
तुम्ही कोणासोबत आले जोडीने? हां.
मग दोघींची नाव एकाच ह्याच्यावर.
हां, एकाच ह्याच्यावर. हां
नाही लिहित असणार.
दे ना, तुला नाही येणार लिहायला. दे दे, फाड फाड फाडून द्यायचंय बाळा. So Riya is my helper today. रियाला me help करायला घेतलं आहे.
तुझी जोडी कोण बोलली ग?
ओ जोडी कुठे आहे काकी?
जोडी नाही बोलली कोणाला?
कोणच नाही तुम्हाला जोडी? अरे देवा, तुझी जोडी कुठे? अरे वा, किती छान.
बोलल्या तू.
पहला पूछा उसका हाँ बोला, अपना अपना ऐसा ही हुआ है.
ज्योती आणि
सगळे येलोच आहेत, टाका असे नॉर्मल अशी
बंद करायचे का पूर्ण फोल्ड?
तर मंडळी, सगळ्या मैत्रिणी जमल्यात आता इथे आणि गेल्या वर्षी जशी थीम होती आणि सगळ्यांना मी अचानक सरप्राईज स्पॉटवरती उखाणा घ्यायला लावला होता, पण यावर्षी सगळ्या आवर्जून पाठ करून आल्या आल्या आहेत, म्हणजे असा उत्साह हवा आहे. सो आता बघूया आपण सगळ्या काय काय उखाणा घेत आहेत त्या.
हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रणजित रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
हम्म.
चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, शहाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा,
हे बजाव हे क्या नाही हात.
सासूबाई माझ्या हौश सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई हौशी, देवेंद्र नावा रावांचं नाव घेते सोनलच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा, किती छान. घ्या हो ताई, तुम्ही घ्या आता.
गुळाने येते तिलाची गोडी, गुलाने येते तिलाची गोडी, प्रशांतरावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी?
अरे वा, खूप छान.
या टाइमला हिरो नाही वाटत.
सारखं सारखं तेच नको.
देवा देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगनी, सिद्धार्थरावांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा, छान. आता जान्हवी एकदम स्पेशल काहीतरी घेणार आहे जितू भाऊंसाठी.
सर्व दागिन्यात आहेत काळीमणी श्रेष्ठ, जितेंद्र रावत माझे सौभाग्याचे धनी.
अरे वा. अवंतिका पाठ करून आली आहे. अवंतिका रट्टा मारून आली आहे.
एक ती सात खाई, साहेबरावांना जन्म देणारी धन्य ती आई.
अरे वा, खूप छान. धनश्री, झाला पाठ करून?
शंकराच्या पिंडेला
प्रशांत रावाचं नाव घेते. म्हणजे प्रशांत म्हणजे माझ्या इथेच का वरती बी?
नाही, ते गार्गी आहेत.
अभ्यास नाही केला हिने, हिने अभ्यास नाही केला, डायरेक्ट घेतलं जे आलं ते.
डी विंग मध्येच ना? सी मध्ये का? नाही तर आमच्या इथे तीन तीन पोर्शन आपल्या डी मध्ये.
हा, आता या हा, प्रेरणा.
थांब रे, माझं कॉपी मारलं तिने. अच्छा, आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, राहुल सोबत असताना संसाराचा पाया झाला भक्कम.
अरे वा, खूप छान, खूप छान, खूप छान. ए, तू बच गई. ये तो लाइन से ही उठी, लाइन से ही उठ गई. अरे ले रे ले, जा उसने निकाला है देख.
दोन लाईनी दोन लाईन.
वडक्क. आपण आपण रॅम्प वॉक करूया, रॅम्प वॉक करूया आपण. हा.
निशा निशा, रनवॉक कर दूंगी मैं.
हा, रॅम्प वॉक करूया. रेडी? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी बाबूच म्हणायचं. गेल्या वर्षीच.
हा, last year.
हा, कारण मी बाबूच म्हणते. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी बाबूच म्हणायचं. अं, काच का महल महल में आईना, काच का महल महल में आईना, स्वप्नील म्हणतो हमेशा ट्रेंडिंग में रहना. तर मंडळी, तुम्ही बघू शकतात की सगळ्या माझ्या मैत्रिणी खूप सुंदर अशा रेडी होऊन आल्या आहेत. सगळ्यांनी हाय करा ग. हाय. खूप मस्त, म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हतं की सगळ्या एवढ्या सुंदर रेडी होऊन येतील आणि सगळ्या एवढ्या छान तयार होतील. सो आता मी जसं सांगितलं होतं, जसं थीममध्ये मी सांगितलं होतं की आपण सगळ्यांनी मॅचिंग करून यायचं आणि मग चिठ्ठीवर नाव लिहायचं आणि मग आपण लकी ड्रॉ करणार आहोत. सो आता आपण करूयात, कारण ऑलमोस्ट नऊ वाजले आहेत. आता माझ्या मला माहिती होतं ठराविक ज्या मैत्रिणी आहेत त्या नक्की खूप सुंदर तयार होऊन येणार आणि तसंच झालं, सगळ्या खूप छान तयार होऊन आल्या आहेत. आता आपण गेमला सुरुवात करूयात. ए बाळा, इकडे ये, चल. तू पण ये, तू पण ये, तू पण ये, तू पण ये, इकडे ये.
ये इथे.
इकडे या, इथे.
ते आंटी सांगणार तसं करायचं.
हे बघा, तुम्ही आठ जोड आठ जणी आहात, आठ जणींच्या चार चिठ्ठ्या आहेत ज्या मॅचिंग करून आल्या. ठीक आहे. त्याच्यातलं मी जसं तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये की मी सहा जणींना काय बोलतात त्याला, तीन जोड्या हे करणार, वान नाही हो, सहा जणींना सहा जणांना
वन.
वाण झाले तुमच्या हातात.
गिफ्ट. हा, ठीक आहे, इथे उभी राहा.
वाण झाले ना आता एक्स्ट्रा.
स्पेशल गिफ्ट आहे आता. हा, खुर्चीवर बसा. त्याच्यावरती हे होत आहे ना, हाईट आहे ना.
हा, चल. एक काढ.
एक काढ. माया आणि पिनल.
ओ
बघू शकता,
तू पहिली आहे बोली यार, बाहेर तू निकाल.
माया आणि पिनल.
हम लकी लास्ट टाइम के लकी.
ज्योती आणि निकिता.
वाव.
बघा, ज्योती आणि जे डो- आहे ते डोळ्यासमोर.
मजा क्या मुझे.
जान्हवी आणि रोहिणी. जान्हवी आणि रोहिणी.
लाईनशीर लाईनशीर.
सो आल्या या सगळ्या मैत्रिणी. तर आता आपण जसं मी सांगितलं होतं की माझ्याकडनं त्या माझ्यासाठी एवढी खास मेहनत करून येणार, तर मी त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवले आहेत. सो आता ऑब्व्हियसली गिफ्ट तुम्हाला आवडतात की नाही सांगा. या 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 या, वेळेत आलात या. तुम्ही आता विनर बघाल, कोण कोण विनर झाले ते. सो अशा प्रकारे मी इथे गिफ्ट्स रेडी केले होते. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये कोण कोण जिंकलंय.
हो.
Thank you.
Thank you.
Wow wow wow.
Very nice.
काय ना, सध्या बघूया, असं डोक्यात आहे, सुरुवात करूया हळूहळू.
हे छान आहे, छान आहे, मस्त आहे.
बहुत प्यारा, बहुत प्यारा.
छान मस्त आहे यार, हे मॅचिंग होईल साडी.
या ना ऑब्व्हियसली.
दिखाते हैं हम लोग, दिखाते हैं.
पहन लो कोई कभी.
हा, मी घालते आता.
<laughs> आवडला का तुम्हाला? I hope तुम्हाला आवडेल.
आवडलं, आवडलं, खूप आवडलं.
घालू का? असं घालू का?
घाला ना, तुम्हाला आवडेल उलट सगळ्यांनी घातलं तर.
गळ्यातलं आहे ते.
हो हो.
काय ठुशी सारखी.
तन्मय काय चिंचपेटी बोलतात ना, सिम्पलवाली अशी. असं जास्त हे सगळेच घालत नाहीत ना असं, म्हणून म्हटलं सिम्पल असं.
नाही, नाजूक आहे, टाकूया.
ए, खाली इयरिंग्स पडले.
झालं बरोबर आहे.
मस्त.
फर्स्ट रैंक आए हैं हम लोग, देखिए.
टाईट.
हे आम्ही नंतर घालतो हे आमचं ना वरती.
हो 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 आवडलं ना तुम्हाला सगळ्यांना?
छान आहे, खूप आवडलं.
बहुत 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 प्यारे.
माझ्या हळदी
बेटा.
आणि कानातले पण आहेत का?
हळदी कुंकवाला
हा, कानात स्पेशल मी क कमळाची डिझाईन अशी जरा एक हे करून घेतली असं.
हो, मला वाटलं फक्त.
आवडलं ना तुम्हाला?
छान आहे, छान आहे, खूप छान.
आवडलं ना?
खूप छान आहे, मस्त.
मस्त मस्त, छान आहे डिझाईन.
असं राग म्हणू नका मला बिश बक्षीस नाही भेटलं म्हणून.
असं काही नाही, असं काही नाही.
आलेल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींसोबत, त्याचबरोबर मॅचिंग केलेल्या मैत्रिणींसोबत देखील मी खूप सारे व्हिडिओज आणि फोटोज काढले. ते तुम्हाला या व्लॉगच्या एंडला तर पाहायला मिळतीलच. त्याचबरोबर माझ्या इंस्टाग्राम पेजवरती जे काही रील्स वगैरे आम्ही बनवले आहेत ते देखील पाहायला मिळतील. सो तुम्ही नक्की इंस्टाग्राम पेजला देखील जाऊन पाहू शकता.
जी फर्स्ट बसली आहे निशा, ती आमच्या सोसायटीमधली टीचर आहे जी ट्युशन्स घेते. सो ऑलमोस्ट बहुतेक मुलं तिच्याकडे सोसायटीतले ट्युशनसाठी जातात, त्यामुळे त्या बिचारीला तर अजिबात रेडी होता आलं नाही, पण तरीही त्यातून वेळ काढून ती मुलं ट्युशनवरून घरी गेल्यानंतर थोडीशी तयार होऊन माझ्याकडे हळदी कुंकाला आली आणि त्यातच मला आनंद आहे. या माझ्या मैत्रिणी थोड्या उशिरा आल्या कारण त्या सगळ्या वर्किंग होत्या. सो त्यांना साइन आउट करायला थोडा वेळ झाला, त्यामुळे त्या थोड्या उशिराने आल्या, पण काही हरकत नाही, त्या माझ्या विनंतीला मान देऊन आल्या ह्यातच खूप आनंद आहे. परंतु त्यातही काही मैत्रिणींनी मॅचिंग देखील केलं, परंतु आमचा गेम झाला होता कारण खूप उशीर झाला होता ऑलरेडी. मग त्या साइन आउट करून येईपर्यंत जवळजवळ सव्वा नऊ साडेनऊ होऊन गेले होते, म्हणून मग ज्या मैत्रिणी अवेलेबल होत्या त्यांच्यासोबत मी गेम खेळून घेतला होता. पण त्याही खूप आनंदी होत्या की त्यांनाही खूप आवडली मी जी थीम दिली होती मॅचिंग करून यायचं, त्यांनाही आवडलं.
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का एक गंमत काय झाली? मी मॅचिंगची थीम तर दिली, सगळ्या मॅचिंग करून आल्या, पण मैत्रिणी मैत्रिणी भांडायला लागल्या की तू मला का नाही विचारलं. तुम्हाला गंमत दाखवते, थांबा, कशा भांडतायत त्या की मला का नाही सांगितलंस, तू का मॅचिंग केलंस तिच्यासोबत. बघायचंय.
पूछने के लिए बोल रही है, तुझे सबको पूछा वैसा तूने मेरे को नहीं पूछा, तूने सबको पूछा, तूने इसको भी नहीं पूछा, तूने हमको भी नहीं पूछा, तेरे को जो जो दोस्त थे ना तूने उसी को पूछा.
नहीं, मेरे को किसी ने पूछा,
इसके लिए तूने उसको पूछा. वही ये तू ऐसे कर, तू ऐसे कर,
इसने मुझे पूछा, इसके लिए मैंने इसको हाँ बोला.
वही तूने हम लोग हम
क्यों तुम लोग भी पूछ सकते हो? हमेशा दोस्त भी है
तेरी वजह से क्या क्या हो गया तुझे, तेरी वजह से क्या क्या हो गया?
उसका पहले नंबर
मुझे झगड़ा करने के मुझे झगड़ा करने बहुत
क्या क्या हुआ बोल.
सगळ्या
जोड़ी बना के देना चाहिए था.
झगड़ा लगाया, तूने झगड़ा लगाया सबके बीच में.
हाइट वाइट जोड़ी बना के देना चाहिए था.
आम्ही सगळ्या मैत्रिणी मॅचिंग केलं सगळ्यांनी, दिसतो साऱ्या हिरवीनी,
दिसतो साऱ्या हिरोईनी,
आम्ही सगळ्या मैत्रिणी,
आम्ही सगळ्या मैत्रिणी.
तर हे बघा, थांब, तर हे बघा, ह्या माझ्या मैत्रिणी, त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यासाठी. आपण त्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, मॅचिंग मॅचिंग करताना मजा आली.
हो ना.
आम्ही खूप मेहनत घेतली.
तुम्ही काय काय मॅचिंग केलं दाखवा मला.
बांगड्या मॅचिंग केल्या आहे, आमची नेल पेंट मॅचिंग आहे, आमची नथ मॅचिंग आहे, आमचे गजरे मॅचिंग आहे, वरची क्लिप वरची क्लिप पण मॅचिंग आहे.
किती छान.
आणि ज्वेलरी पण आमची.
ज्वेलरी तुम्ही बघा, मंगळसूत्र पण या दोघींनी मॅचिंग केलंय, साड्यांचा कलर, साड्यांचा पोत, टिकली सुद्धा मॅचिंग केली आहे, सगळं.
टिकली पण आमची मॅचिंग आहे. ब्लाऊज पण गोल्डन आहे
पण मग मग तुम्ही जेवढी मेहनत घेतली, तुम्ही बघा जिंकलातच ना.
हो, हे काय आम्हाला गिफ्ट मिळालं छान सुंदर मस्त.
आम्हाला पण मिळालं.
हो, निकिताची पार्टनर गेली, तिचा बिचारीचा उपवास होता ना.
पार्टनर गेली. होता चतुर्थी.
सहा जणी. हिची पण पार्टनर गेली.
मेरी भी पार्टनर चली गई है, पर तो भी हम लोग को ये फर्स्ट प्राइज मिला है, तो भी हम लोग ने एकदम मस्त मैचिंग किया हुआ है.
वीडियो तो देखेंगे सब लोग.
और एकदम यूट्यूब पे तो देखेंगे और मेरी फ्रेंड तो आपको दिख ही जाएगी.
पिनल गुजराती आहे, पण मला खूप पिनलचं आवडतं की तिला मी जेव्हा जेव्हा हळदी कुंकाला बोलवते ती तेव्हा ती येते.
आणि मी नथ पण घालते हा.
ते पिनल, कैसा लगा रोज के एकदम बोरिंग लाइफ से थोड़ा?
बोरिंग लाइफ से ये लाइफ बहुत अच्छी लगती है कि सबके घर जाओ और हल्दी कुमकुम करो, तो मुझे बहुत अच्छा लगता है वो सब चीज़. और ये अपने जेके आयरिश में ही देखने के लिए मिलता है.
<laughs> है ना? तर मंडळी, काकी पण बिचारा मॅचिंग नाही केलं, पण काकी आवर्जून आल्या. तर मंडळी, अशा प्रकारे माझं हळदी कुंकू सफळ संपूर्ण झालेलं आहे. सो चला, बाय, टाटा टाटा, पुढच्या वर्षी भेटा.
तर हे आहे ते खास गिफ्ट जे माझ्याकडून विजेत्यांना देण्यात आलं. ही आहे कमळाची चिंचपेटी आणि हे आहेत त्याचे कानातले. सो तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे आदल्या रात्री बसून मी मैत्रिणींना देण्यासाठी गिफ्ट बॉक्स रेडी केले.
तर मंडळी, अशा प्रकारे माझं हळदी कुंकू झालेलं आहे आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रात्रीचे वाजले आहेत अकरा आणि सगळं अ, मैत्रिणी आल्या, मस्त फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि खूप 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 धम्माल केली. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ कसा वाटला, माझी कन्सेप्ट कशी वाटली, हळदी कुंकाची थीम कशी वाटली, आम्ही काय काय गमती जमती केल्या तर तुम्हाला कशा वाटल्या हे अजिबात सांगायला विसरू नका. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Bye bye bye. So bye. तर मंडळी, तुम्ही बघितलं आता की मी माझा व्लॉग एंड केला आहे. सगळे फोटोज इथे ॲड केले आहेत. तुम्हाला फोटो कसे वाटले? छान वाटले ना? सगळे खूप छान नटून आले होते. पण आता कहाणीमध्ये आला आहे एक ट्विस्ट. तो ट्विस्ट काय आहे हे पाहण्यासाठी तुम्ही या ब्लॉगचा पार्ट टू नक्की पहा. सो आता माझी सगळी कामं झाली आहेत, बाळसुद्धा झोपला आहे. मी फक्त आता माझ्या चेहऱ्यावरचा मेकअप काढायचा बाकी आहे. केस वगैरे आता सोडणार आणि फ्रेश होणार. पण या ब्लॉगमध्ये, या ट्विस्टमध्ये काय असणार आहे पुढे हे तुम्ही नक्की पहा या ब्लॉगचा पार्ट टू.